नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता विधानसभेची निवडणूक संपलेली आहे आणि महायुती सरकार मोठ्या संख्येनं या राज्यामध्ये सरकार स्थापन करण्यास सक्षम झालेले आहे आणि काही वेळामध्ये म्हणजे काही दिवसामध्ये सरकार स्थापन होईल, मंत्रिमंडळ विस्तार होईल. त्याच्यानंतर शेतकऱ्यांसाठी मोठे निर्णय घेतलेले जाणार आहेत आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या 5 योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये, शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या 5 योजनेचे पैसे जमा होणार, याचबरोबर कोणते शेतकरी पात्र असणार, हेक्टरी किती रुपये अनुदान भेटणार आणि कोणते शेतकरी पात्र, कोणते शेतकरी अपात्र, यासाठी शेतकऱ्यांना कोणती कामं महत्त्वाची करायची आहेत, या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकऱ्यांना महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, या 5 योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. त्याच्यामध्ये पहिली योजना आहे अतिवृष्टी नुकसान भरपाई. आणि अतिवृष्टी नुकसान भरपाई आपण जर पाहिलं तर सप्टेंबर महिना म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या पावसाळ्यातल्या 4 महिन्याच्या कालखंडामध्ये, या 4 महिन्याच्या काळामध्ये विविध जिल्ह्यातील विविध भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि नुकसान झाल्यामुळे राज्य सरकारने आपण जर पाहिलं तर विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी 2 महत्त्वाचे GR काढले होते. त्याच्यामध्ये 23 सप्टेंबरच्या GRनुसार 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2,00,237 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली होती. याच्यानंतर 4 ऑक्टोबरच्या GRनुसार जवळपास आपण जर पाहिलं तर 4 ऑक्टोबरच्या GRनुसार जवळपास दुसऱ्या GRमध्ये 4 ऑक्टोबरच्या GRनुसार जवळपास 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 997 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली. आणि याच्यानंतर आपण जर पाहिलं तर विधानसभेची आचारसंहिता लागली, त्यामुळे विभागीय आयुक्ताच्या माध्यमातून ते प्रस्ताव वरती शासनाला पाठवले, परंतु आचारसंहितेमुळे ते प्रस्ताव मंजूर होऊ शकले नाही. आता नवीन सरकार सत्तेवर आलं आणि या सरकारच्या माध्यमातून ज्यावेळेस मंत्रिमंडळ विस्तार होईल त्याच्यानंतर हे प्रस्ताव मंजूर होतील. ज्याच्यामध्ये आपण पाहिलं तर नांदेड जिल्ह्याचा सगळ्यात मोठा प्रस्ताव आहे. नांदेड जिल्ह्याच्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना, नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि अतिवृष्टीचा 800 कोटी रुपयाचा प्रस्ताव शासनाकडे पेंडिंग आहे, त्यामुळे नांदेड जिल्ह्याला 800 कोटी रुपये अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर बीड असेल, धाराशिव असेल, याचबरोबर यवतमाळ असेल, याचबरोबर विदर्भ, पूर्व विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र याही विभागातले महत्त्वाचे प्रस्ताव शासनाकडे पेंडिंग आहेत. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील 2,54,000 शेतकऱ्यांना सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाईचा प्रस्ताव सध्या शासनाकडे पेंडिंग आहे, प्रलंबित आहे. आणि याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर परभणी जिल्ह्याचा प्रस्ताव मंजूर झालेला आहे. याच्या अगोदर परभणी जिल्ह्यातील 5.5 लाख शेतकऱ्यांना 587 कोटी काहीतरी मंजूर झालेत आणि लातूरचे 2 प्रस्ताव मंजूर झाले, ज्याच्यामध्ये 326 शेतकऱ्यांचा प्रस्ताव आणि दुसरा प्रस्ताव आहे 384 कोटी रुपयाचा प्रस्ताव आणि हे प्रस्ताव मंजूर झालेले आहेत. आणि हे प्रस्ताव आता शासन मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर हे प्रस्ताव मंजूर होऊन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. म्हणजे भरपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. हे पहिलं काम अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आणि दुसरं म्हणजे खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिम आणि 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा वाटप होणार आहे. तर मित्रांनो, आता अग्रिमची अधिसूचना फक्त 5 जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मंजूर झाली आणि आपण जर पाहिलं तर 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आपला पीक विमा भरला. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर अग्रिमचा पीक विमा कोणत्या जिल्ह्यामध्ये भेटणार, ज्याच्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा भेटणार आहे. ज्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील आपण जर पाहिलं तर सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी सरसकट पीक विमा नांदेड जिल्ह्यातील 93 महसूल मंडळामध्ये भेटणार आहे. याचबरोबर दुसरा जिल्हा आपण जर पाहिलं तर परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये नुकसान झाल्यावर कृषी मंत्री धनंजय मुंडे त्यावेळेस होते आणि ते पाहणी करायला आले होते आणि त्यावेळेसच परभणी जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना सोयाबीन, कापूस या दोन पिकासाठी काढली होती. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील आपण जर पाहिलं तर 7,07,000 शेतकऱ्यांना 350 कोटी रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा 52 महसूल मंडळामध्ये मंजूर झाला होता. त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर तिसरा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील 42 महसूल मंडळामध्ये अग्रिमची अधिसूचना काढली. चौथा जिल्हा आहे यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा 110 महसूल मंडळामध्ये सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकासाठी अग्रिमची अधिसूचना काढली. आणि पाचवा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा 30 महसूल मंडळामध्ये अग्रिमची अधिसूचना हिंगोली जिल्हाधिकारी गोयल साहेबांच्या माध्यमातून काढली आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये फक्त सोयाबीन या पिकाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि तो जवळपास 3,07,000 शेतकऱ्यांना मंजूर झालेला आहे आणि 3,07,000 शेतकऱ्यांना 150 कोटी रुपयाचा पीक विमा हिंगोलीमध्ये मंजूर आहे आणि याचं वितरण राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान आल्यावर येणार आहे. आता एकूण राज्यातील या 5 जिल्ह्यापैकी 34 जिल्ह्यापैकी 5 जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना आहे आणि या 5 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त इतर जिल्ह्यामध्ये जर शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरलेला असेल आणि आपला वेळेवर 72 तास नुकसानाच्या 72 तासाच्या आत जर आपला क्लेम दाखल केलेला असेल तर त्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार का, हा महत्त्वाचा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. मग त्या शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. वैयक्तिक क्लेमचा म्हणजे तुमचा जेवढा काही पीक विमा असेल ते येणार, त्याच्यानंतर तुमचा उर्वरित जे काय असेल ते येणार नाही, कारण की अधिसूचना नाही, हे याच्यामुळे हे असं होऊ शकतं. आता पुढची तिसरी महत्त्वाची योजना आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की PM किसान योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने सुरू केलेली नमो शेतकरी महासन्मान योजना महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि या योजनेमध्ये शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये भेटतात आणि या योजनेच्या निधीमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून आता वाढ केली जाणार आहे. त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर 6,000वरून 3,000 रुपये, 6,000वरून ही योजना 9,000 रुपयावर केली जाणार. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला मागे 2,000 रुपयाचा हप्ता भेटत होता, आता ते त्या शेतकऱ्याला 3,000 रुपयाचा हप्ता भेटणार. आणि या पुढच्या डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये नमो शेतकरीचा 6वा हप्ता 3,000चा आणि PM किसानचा 19वा हप्ता 2,000चा, म्हणजे असे एकूण 5,000 रुपये राज्यातील 90 लाखापेक्षा जास्त 90,50,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे 5,000 रुपये नमो आणि PM किसानचे भेटणार आहेत. आता हे होतं छोटासा अपडेट. आणि आपण पुढचं जर आपण पाहायला गेलं तर रब्बीचा सुद्धा 2023चा काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप बाकी आहे, त्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे, अशी माहिती सध्या विमा कंपन्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे 4 ते 5 अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचे जर काही प्रश्न असेल तरी कमेंटमध्ये नक्की नक्की लिहा, तुमच्या कमेंटचे उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.